नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी काल नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारण्यासाठी येताना निवासस्थानापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, राजीव गांधी चौक, मंडी बाजार, अंबेजोगाई शहरातील प्रमुख मार्गावरून नगर परिषद कार्यालयात ते आले. न भूतो न भविष्यती असा त्यांचा शहरातील विविध संस्था, कार्यकर्ते, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी भव्य असा सत्कार केला. विधान गेले विद किमान पंचवीस तीस वर्षापासून आमदार म्हणून मुंदडा कुटुंबातून प्रतिनिधी निवडला जातो, मात्र त्या निवडीतही जेवढा सत्कार झाला नाही तेवढा नगराध्यक्ष पदावर निवड झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा नंदकिशोर मुंदडा यांचा काल शहरात भव्य असा सत्कार झाला. त्यानंतर ते पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी अंबेजोगाई नगर परिषदेच्या वतीने माता रमाई घरकुल योजनेच्या संदर्भात ज्या लाभार्थ्यांना घरकुले मंजूर झालीत त्या लाभार्थ्यांच्या घरकुला लाभार्थ्यांचे जे हप्ते आहेत त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी ही प्रशासकीय बाब आहे, त्यासाठी जी लागणारी मान्यता आहे त्या मान्यतेवर नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांची पहिली स्वाक्षरी झाली आणि त्यानंतर त्यांच्या वतीने सोशल मीडियावर एक माहिती देण्यात आली की नगराध्यक्षाचा पदभार स्वीकारताच नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी माता रमाई घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना हप्ता देण्यासाठीची पहिली स्वाक्षरी केली. त्यावर सोशल मीडियावर बरीच चर्चा झाली. नगराध्यक्षांना घरकुल वाटपाचे, घरकुलांचा हप्ता ट्रान्सफर करण्याच्या हे नाहीत, फक्त नगर नगर परिषदेच्या सी ओ तथा लेखाधिकारी यांच्या स्वाक्षरीने हा हप्ता वर्ग केला जातो. नक्की ही गोष्ट खरी आहे, मात्र त्या अगोदर हप्ता वर्ग करण्यासाठी जी मान्यता लागते त्यावर नगराध्यक्षाची स्वाक्षरी बंधनकारक आहे आणि ती पहिली स्वाक्षरी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी केली. मात्र सोशल मीडियावर या संदर्भात बरीच चर्चा झाल्यानंतर आम्ही प्रशासकीय सूत्रांना ही माहिती विचारली. त्यांच्या वतीने जी माहिती देण्यात आली ते म्हणतात की यासाठी नगराध्यक्षाची ही मान्यता आवश्यक असते आणि ती मान्यता मान्यतेसाठी पहिली स्वाक्षरी त्यांच्या घेण्यात आली. मुळात प्रश्न असा आहे की नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या स्वायत्त संस्था आहेत. नगर परिषदेचा नगराध्यक्ष या संस्थेचा प्रमुख असतो. नगराध्यक्षाच्या सूचनेनुसार नगर परिषदेच्या सीओ व प्रशासन चालते. त्यामुळे कोणत्याही प्रशासकीय बाबीवर जरी नगराध्यक्षाची प्रत्यक्ष स्वाक्षरी नसली तरी नगराध्यक्षा मान नगराध्यक्षाच्या मान्यतेनेच या नगर परिषदेतील प्रत्येक बाब कार्यवाही होत असते. त्यामुळे नगराध्यक्षाची स्वाक्षरी आहे की नाही ही या पद्धतीनं जी विचार करण्याची जी पद्धत सुरू झाली आहे अंबेजोगाई शहरामध्ये ती अत्यंत चुकीची आहे. गेली पंचवीस वर्ष याच पद्धतीने कामकाज चालत होते, प्रशासन तेच आहे. मात्र नगराध्यक्ष जरी बदलला तर प्रशासनाची कामकाजाची पद्धत बदलत नसते. त्यामुळे ज्या एखाद्या चांगल्या गोष्टीचे स्वागत करण्यापेक्षा ती योग्य की अयोग्य, त्यावर कुणाची स्वाक्षरी यापेक्षा सर्वात प्रथम त्यांनी अंबेजोगाई नगर परिषदेच्या परिसरामध्ये र-, माता रमाई घरकुल योजना राबवली गेली नव्हती. ती राबवण्याचा निर्णय आमदार नमिताताई मुंदडा यांनी प्रशासकाच्या काळामध्ये घ्यायला लावला आणि आता नगराध्यक्ष पदावर ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची निवड झाल्यानंतर या घरकुलांच्या लाभार्थ्यांना जो हप्ता त्यांच्या खात्यावर वर्ग करायचा असतो तो खात्यावर वर्ग करण्यासाठी लागणारी जी प्रशासकीय मान्यता आहे ती तर नगराध्यक्षाच्या स्वाक्षरीनेच होते. ती पहिली स्वाक्षरी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी केली आणि हा खरोखरच कौतुकास्पद निर्णय आहे. इतर दुसरे निर्णय निर्णय घेण्यापेक्षा अत्यंत गोरगरीब लोकांना ज्यांना घरे नाहीत त्यांच्यासाठी त्यांनी अनेक दिवसापासून आपली घरे पूर्ण केली, मात्र त्यांच्या नाव खात्यावर हप्ता वर्ग होत नव्हता. तो निर्णय क्रांतिकारी निर्णय नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी घेतला, त्याचे स्वागतच व्हायला पाहिजे अशीही चर्चा अंबेजोगाई शहरातील तमाम जनतेतून होताना दिसत आहे. मात्र सकारात्मक नजरेने पाहायला हवे एवढे मात्र नक्की.